सूर्यनारायणांच्या आग ओकण्याने अक्षरशः हवालदिल झाल्याने त्यांना विनंती करणारी एक कविता आज तुमच्यासमोर सादर करतोय. पाऊस गाणी या गीतसंग्रहातील मंगेश पाडगांवकर यांची ही कविता आहे. या मेघांनो. या मेघांनो आभाळ भरा, या धरणीवर अभिषेक करा. या मेघांनो आभाळ भरा, या धरणीवर अभिषेक करा. शतधारांना ताल धरू दे, अवकाशी ओंकार भरू दे. शतधारांना ताल धरू दे, अवकाशी ओंकार भरू दे. वाहू दे सुखाचा पुन्हा झरा, या मेघांनो आभाळ भरा. सुकून गेल्या वनावनावर, सचिंत झाल्या मनामनावर. सुकून गेल्या वनावनावर, सचिंत झाल्या मनामनावर. करुणेची संतत धार धरा, या मेघांनो आभाळ भरा. मातीवर सरी झडू दे, हिरवे हिरवे स्वप्न पडू दे. मातीवर सरी झडू दे, हिरवे हिरवे स्वप्न पडू दे. या उधळीत अमृत शुभंकरा, या मेघांनो आभाळ भरा. या उधळीत अमृत शुभंकरा, या मेघांनो आभाळ भरा. या मेघांनो आभाळ भरा. तुम्हाला जर काय यांसारखेच पाऊस गाणे मंगेश पाडगांवकर यांनी लिहिलेली वाचायची असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी पाऊस गाणी या गीतसंग्रहाची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही हे पुस्तक ऑर्डर करू शकता. आणि तुम्हाला जर काय याच प्रकारचं मराठी साहित्याबद्दलचं कंटेंट ऐकायला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वाचा, वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.